दूध गेलं आमचं होतं सगळं. का गं, कोणत्या ध्यानात होता तुम्ही?
साखर नाही रे बेटा, कापूर आहे तो बाप्पा, खाशील नाही तर कापूर खाऊन घे हो, साखर नाही
हा का गं कोमल?
साखर खडी साखर.
आपल्या महालक्ष्म्यांचं जेवण झालेलं आहे. छान आपल्या महालक्ष्मी जेवल्यात. हात वगैरे धुवायला पाणी पण ठेवलं होतं, ते बघा. परी सावळेनी लवकर मंडपात येण्याची कृपा करावी.
मला मामा माहिती आहे काय काय टेपसाय टेपसाय ते
लवकर मंडपात या. हे चालू आहे इथं. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर सगळ्यांना आज महालक्ष्मी जेवताय त्याच्या खूप खूप शुभेच्छा, म्हणजे लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आरती करणार होतो आपल्या महालक्ष्म्यांची. मी आत्ताच दुकानात आलोय, मला थोडं आवरायचं देखील आहे, पण त्यापूर्वी म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊया आणि तुमच्यासोबत डिस्कशन करूया, तुम्हाला दाखवूया आपल्या घरी काय काय. माझ्या आजी इकडे आहे, पण ह्या बाळांनी तर सगळं पाणी सांडून दिलंय. आता मजाच मजा. कोमल, हे काय केलं तुझ्या पोरानं? काय केलं बघ. हे बघ मनीषा, पाणी कोण दिलं त्याला?
याला पाणी कोण दिलं बरं?
परी फुगा होता.
हा
फुगा काय भरून दिला तुम्ही पाण्यानी?
आण फडका एक पुस.
पाण्याचा फुगा भरून दिलाय.
अरे दुसराही भरला आहे.
आता इथं महालक्ष्मी बसलेला आहे, दुसरा ते दुसरा फुगा फोडायला तो.
कपडे नका पुसू, ते वलाय.
हा मग तिकडे तिकडे टाकून दे, तिकडे ठेव समजून आणखीन फोडून
इथं सगळं पाणी सांडून दिलंय. जाऊ दे. आता इकडे परी बसलेली आहे. एक सेकंड, आपण परीसोबत थोडं डिस्कशन करूया. भैयानं पाणी सांडवलं काय? तू काय करेल तशी?
तोंडातलं काढायला सांग.
ज्यूस पिली काय? बापरे,
त्याचं.
येत नाही का? येत नाही त्याच्यातून. चाव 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 ती स्ट्रॉ खराब करून टाकली. कोमल, तिला एका वाटीमध्ये काढून दे बरं. का बरं बंद केलं का? ओ एम जी, लाईट गेली आमची. इकडे कोमल दिसते. कोमल, तू केव्हा आवरणार आहेस कोमल तू?
ते लवकर साडे. जा रे ओमा आतमध्ये.
आताच ना घालता, मला आवरू द्या, नंतर नंतर घाला. थांबा, आरतीला टाईम अजून, तिला तिचं आवरू दे पहिले. ते अजून स्वयंपाकच चालू आहे. काय करते तू कोमल?
झालं झालं सगळं. हा झालं सगळं.
तुला आराम कर सांगितलं आहे लक्षात आहे का? तुझ्या ध्यानामध्ये आहे का?
आराम करूनच करते ना.
हे आराम करून चाललंय. कुठे मामा? सगळं पाणी सांडून दिलं मामाच्या लेकानी. सगळीकडे पाणी पाणी झाले घरात आणि आमच्यासोबतच होत राहत आहे असं. तर चला तुम्हाला एकदा दाखवतो मी महालक्ष्मीसाठी नैवेद्य काय काय केलाय. तिकडे येऊ का इकडे दाखवता?
इकडे दाखव, पानावर दाखव, पानावर.
पानावर दाखवू का? बरं ठीक आहे, इकडे दाखवतो मी तुम्हाला नैवेद्य काय काय केलाय. त्यापूर्वी इकडे बाहेर तुम्हाला दिसणार नाही कदाचित, लाईट पण बारीक लागतोय, लागतच नाही मेन म्हणजे.
लाईट गेली ना रे भाऊ.
बाहेरचं लाईट आपला याच्यावर नाही इन्व्हर्टरवर.
नाही नाही.
रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि पावलं वगैरे उमटवलेले आहे. आता वाजताय रात्रीचे साडेसात. येस, सात वाजताय, साडेसात नाही सात वाजताय. तर चला मी तुम्हाला काय करतो माहिती आहे का, एकदा नैवेद्य काय काय केलं ते दाखवतो. चला तर इकडे आपल्या महालक्ष्मी दिसत आहे तुम्हाला. कोमल, काय काय केलं सगळं दाखव एकदा.
या पोरीला कोणी पाजते का? खाली सांडून दे.
तिनं स्ट्रॉ खराब केलेली आहे, तिला एका ग्लासामध्ये काढून देते.
खराब केलं
उठ परी, चमचा आण जा, चमच्याने पी जा. ऐकून चमचा घे, उठ, उचल ते. तसंच राहते, ते नको काढू, ते नको काढू, ते नको काढू, ते नको काढू ग. तर हे बघा, दाखव नैवेद्य काय काय. हे पाच दिवे केलेले इकडे
हम्म. ते पाच दिवे आरतीसाठी, पुरणपोळी,
आरतीसाठी. इकडे भजे दिसत आहे, कुरडई दिसत आहे, पुरणपोळी दिसते, दूध, कढी, आमटी, सोळा भाज्या, भात आणि हे दिवे केले परत.
हे सोळा भाज्या, भात, कढी, आमटी.
हां, तर इकडच्या ताटात पण सेम वाढलेले आहे दोघींसाठी. आणि आता हे जेवण करणार आहेत.
काय खाल्लं?
काय रांगोळी खाल्ली काय? अरे वा. हां, तर चला आता आपल्या महालक्ष्मी जे आहेत ते जेवण करणार आहे गौराई. आणि आपल्याला आरती पण करायची आहे, तत्पूर्वी आम्हाला आवरायचं देखील बाकी आहे अजून. तर चला बोललो तुमच्यासोबत थोडं शेअर करावं. आणि उद्याचा व्हिडिओ जो आहे ना, तुम्हाला जो सांगितला होता ना मी ते गुढी वगैरे बघायचा, तो उद्याचा व्हिडिओ येणार आहे. काय आली लाईट पण आली, आली का लाईट? लाईट आली का?
लाईट आली सांग.
मग तू पाणी काऊन सांडवलं मला सांग बरं. पाणी काऊन सांडवलं? हा, परीने सांडवलं, तू सांडवलं. खोटं बोलतोस का माझ्यासोबत? अजून ठेवलं का? काय ठेवलं तुम्ही अजून? हे पापडे ठेवले बघा. अजून
मुगाचे आणि हे आळूवाडी, मेथीचे पानं.
आळूवडी पण ठेवली. कुठे आळूवडी? हा, हे हे आळूवडी दिसते का?
इडे इडे हातात ठेवायला लागते हो.
कोणती विडी ठेवली इथं?
लगेच.
कुठे ठेवले? नाही ठेवले अजून, ठेवायचे. दोन मिनिट थांबा जरा, आणते ती. ओके, गणपती बाप्पा मस्त मधात बसले आपल्या.
ठेवलं का?
का ग कोमल, काय विषय आहे तुला? का सगळेजण म्हणताय की कोमलला मुलगाच होणार आहे, मुलगाच होणार आहे, काय विषय? हा,
काय?
पण मला माझ्या मनातून वाटतंय कोमलला मुलगी होणार आहे. आमच्या आजीच लगेच तोंडी होतं. आजी तिला ती किती का लोक.
माझ्या नातीला माझ्या नातीला मुलगा होणार.
हां, मी म्हणतो मुलगीच होणार आहे. मला असं वाटतंय मुलगीच होणार शंभर टक्के. जेव्हा तो आपण म्हणतो ना मुलगा होणार, तेव्हा मुलगीच होत असते.
हा.
कळालं का? मुलगी झाली. चला मी कोणासोबत शर्यत लावू? आईसोबत लावतो. आई चल माझ्यासोबत शर्यत लाव.
हा,
हा, मुलगा झाला तू मला हजार द्यायचे, मुलगी झाली तर मी तुला दोन हजार देईन. हा, मग घ्या ना गॅरंटी.
मी कुठून देऊ?
तुम्ही म्हणता ना मुलगाच होणार आहे, मुलगाच होणार आहे.
मला काय बी म्हणणे, मी गॅरंटी येत नाही.
मी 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 घेते, मी गॅरंटी घेते.
ही लावती बघा चॅलेंज.
पाहिजे बरं, मतलब पणा केला नाही पाहिजे बरं.
किती रुपयाची?
एक हजार रुपये मी कोणी नाही बापा, एवढी नाही.
एक नाही, दहा हजाराची लावणार आहे. मग कसा, मग तुम्हाला तुमच्यावर विश्वास पाहिजे नाही. मी बोलतोय ना मुलगी होणार.
नाही नाही, मी मग लावायला लागली ना. वा रे, तर तो आई पैसे असेल माझ्या पैसे तसं असं काहून?
आई आईकडे नसतं पैसे. तू युट्यूबर आहे बाबा, तुझ्याकडे पैसे असतात, तू युट्यूबर लोक आहे तुम्ही.
बापा बापाले का? हा हा.
नाही का रोहिणी? ताईकडे पैसे आहे का नाही तू खरं सांग.
मग आपल्याला दोन्ही दोन्ही मान्य भाऊ, काय बी हो.
तू तरी दहा हजार लावते, रोहिणी वीस हजाराची लावीन. आहे ना रोहिणी? <laughs>
एक गल्ला देऊन टाकल ते.
हा, हे सगळ्यात मोठे युट्यूबर आहे आमच्या घरचे.
हा हे.
हा, हे यांची पूर्ण फॅमिली.
आणि आम्ही सगळ्यात लाईन आहे बरं.
हा, तर म्हणून तुमच्यासोबत दहा हजार म्हणतोय.
नाही नाही, हे पाय मुलगा झाला तर तू मला दोन हजार देजो आणि मुलगी झाली तर मी एक हजार देईन तुला.
अरे घे ना.
तसं नसतंय, उलट उलट व्हायलं ना.
असं कसं मग इक्वल? तुम्ही दोन हजार द्या, हे बी दोन हजार द्या, इक्वल.
हा हा हा, बघ कोमल, तुझ्यावर शर्यत लागती.
बरं तसं करू. तुला कसं वाटतंय?
तुझ्यासोबत लावायची शर्यत?
मला काल पाचशे रुपये भेटले असते मग तिच्याकडून पाचशे भेटले.
तुला कसं वाटतंय विचारा ना.
तुला कसं वाटतं? बरं ठीक आहे, त्यातले अर्धे पैसे तुला देईन मी. <laughs> मी जिंकलो तर मी अर्धे देईन, हारला तर मग कोमलकडून घेऊन तुला देईन.
अरे हारला का?
<laughs>
चालेल.
असं काही आहे. चला आता मी काय करतो माहिती आहे का, माझं आवडतो एकदा आणि मग तुम्हाला भेटतो. ही परी बघा कडाकडा खाती वरती बघ ग. परी तू बोलायलाच नाही बाळा आता. तुला पप्पानं काय आणलं तुझ्यासाठी? काय ज्यूस आणला का? मग तुला जेवण करणं नाहीये. तू ज्यूस पेला का?
तिला ज्यूस म्हणतात, ज्यूस म्हणतात ते ऊस आणला, ऊस
हा <laughs> त्याच्या आणि बरोबर त्यासाठी आणावं लागतो, नाही भांडणं करतात हे.
ऊस आणला ऊस.
चला की आवरा की लवकर. चला मी तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो मित्रांनो. उठा लवकर, आवरा पटापटा.
कालच्या वाणी करा ना.
परी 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 बाळा, हे पिलू तू गजरा लावलास काय?
कालच्या वाणी करा ना.
मला दाखवच एकदा, तू कशी दिसते मला बघू दे एकदा. हाय कर असं, हाय मी मंजूबाई बोलते म्हण. इकडे बघ, इकडे बघ ना, हाय. अरे इकडे बघ की.
पप्पा काय म्हणाल तुला?
ओ मंजूबाई. चला करायची आरती मग आता. आणा आरतीचं पुस्तक आणा. कोण आरती म्हणणार आहे मग आज? <coughs> मोबाईलमधनंच लावत म्हणावं लागत असते आरती.
मोबाईल मध्ये लावा. ना
मोबाईल मध्ये लावा. म्हणता येते माग माग चूक भूल माफ करून देऊ या.
<coughs> ते स्पीकर आणा ना, मी आणलेलं.
रोहिणी कालचं स्पीकर दे. स्पीकरला पण ठेवाय, पोरं बंद करता.
आणा आणा लवकर, उठा चला.
तुम्हाला आरती करायची.
परी सावळेनी लवकर मंडपात येण्याची कृपा करावी.
काय टेपसाय टेपसाय ते.
लवकर मंडपात या. हे चालू आहे इथं. हा बोल एक मिनिट. गणपती बाप्पा
दे.
मंगल मूर्ती,
मोरया.
एक दोन तीन चार.
जय जयकार म्हण.
<laughs> आजीबाई बसली इथं आमची. ते जरा बंद करून टाकलंय कारण की ते जरा आवाज जास्त देत आहे.
हो आहे.
मनीषा याच्या डोक्यावर ठेव.
चला कोण करणार आहे आज आरती?
आईन दादा.
चला मग उठा. माझी पॅन्ट पूर्ण ओली झालेली I think.
Ram
जस चला मनीषा मॅडम बाहेर वा.
अहो थांब भाऊ.
हे घे, कळसावर ठेव.
तेव्हा तेव्हा तुमचं कारूड पावरी चढायला ते काढासाठी. हा
ऐ,
ते काढासाठी ते डेस्टिनेशनवर पोहोचणार त्याच्या ते लवकरच.
कळसावर ठेव हे.
काय घाललं तोंडात ते?
इकडं पर इकडे लांब लांब.
काय खाल्लं रे तू?
चला लवकर लवकर.
चला, लक्ष्मीपूजन चालू आहे आमच्या इथे.
याच्या भोपळ्यात ठेवलं.
ज्येष्ठ गौरी आवाहन, ज्येष्ठ गौरी पूजन आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन असे तीन प्रकार असतात आहे ना.
ओ दिवा.
ज्येष्ठ गौरी गौरी आह आवाहन जे आहे ते काल झालं, आज ज्येष्ठ गौरी पूज गौरी पूजन आहे. तर त्या पद्धतीनं आपण हां काय ते सोड सोड सोड.
हा म्हणे, हा हे गुलाबाचं.
चला लावू का आता आरती?
थांबा ना.
हं, चला मग उठा आता.
तुम्हा टोपी दादा.
पंखा बंद करा.
पंखा बंद करा तुम्ही.
आई बसत रे.
केळी पिकली का काय?
अगरबत्ती आण का?
केळी तर हिरवेगार होते ना का?
पिकली रे बाबू.
परी लांब हो, लांब हो परी, परी लांब हो तू. जेवण करायचं त्यांना, जेवण करायचं. कोणाला जेवण करायचं आज? हा आता बघा परी. हा परी, तुझी आत्तू कुठे बाळा? परी तुला कोणती आत्या आवडती?
दादा.
ही आत्या आवडती का? मग ही वाली का? कोणती आवडती? बरं सांग मला सांग, आत्या कोणती सुंदर दिसती?
मी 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 मी
कुठे कोणती दिसती चांगली आत्या? ही का? ही चांगली दिसत नाही का?
तिला कुठे
ही पण चांगली दिसती? अरे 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 माईकमध्ये बोल. अशी म्हणते बघा, ती म्हणते माझी आत्या आले म्हणती. कधी म्हणते ही सुंदर दिसते, कधी म्हणते ही सुंदर दिसते. चालू करावं लागेल त्याला, त्याला कनेक्ट करावं लागेल. करा कनेक्ट, बरं दाबा होईल. चला
लावू का मग? हे लावू.
हा ये हा.
चला, कोमलला आज ही साडी घातलेली आहे.
कापूर अडीच डबी.
आहे का?
हा कापूर आहे ना.
चला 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 लवकर चला. आपल्या महालक्ष्म्यांचं जेवण झालेलं आहे. छान आपल्या महालक्ष्मी जेवल्यात. हात वगैरे धुवायला पाणी पण ठेवलं होतं ते बघा. आणि अशा प्रकारे आपले ज्येष्ठ गौरी पूजन झालेलं आहे. दरवाजा ओपन करूया कारण की महालक्ष्मी आहेत आपल्या इथे अजून. चला जेवण करायचं आहे का? आता आम्हाला जेवण करायचं बघा.
बाळा ते शी झालंय.
चल चल परी चल जेवण करू आपण. इकडे नारळ पाणी दे, दहा कोण घे जाय, दहा नारळ पाणी काढायला जाय परी, दहा पा नारळ पाणी काढायला जाय, जा लवकर, पळ लवकर, दहा जाय,
गेलं लय.
होय काकडे.
जा लवकर.
अरे घेऊ का रे?
दूध गेलं आमचं होतं सगळं. का गं कोणत्या ध्यानात हो तुम्ही?
साखर नाही रे बेटा, कापूर आहे तो बाप्पा, खाशील नाही तर.
हा
कापूर खाऊन घे हो, साखर नाही
नाही रे बेटा.
का गं कोमल,
हा मी वरती होते.
साखर आहे खडी साखर.
मग तुम्ही त्या गॅस चालू आहे तुमचं ध्यान नाही
कापूर आहे बेटा, साखर नको. नाही. हा, आंबट नाही सारे.
कमाल, काय बोलावं कोणाला आता.
हा थांब.
आमच्या इथे आता जेवण वगैरे झालेत, आरती वगैरे होऊन जेवण केलेत आणि आता नेमकेच आमचं सगळं काम आवरून बसलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि परीसाठी आपल्या एक रेड कलरचा हट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला. उद्याचा एक इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहे, तो देखील तुम्ही नक्की बघा. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि परी बाय बाय कर सगळ्यांना.
नाही.
पप्पी हां बाय.